नमस्कार, मराठी तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण वारीच्या वाटेवर आहोत आणि वारीमध्ये चालताना आपल्याला महाराष्ट्रातील नामांकित किर्तनकार sopan maharaj shastri हे आपल्यासोबत आहेत. वारीमध्ये चालताना सहज त्यांची भेट झालेली आहे. माऊली, काय सांगाल एकंदरीत हा जो प्रवास आहे, तुम्ही किर्तनकार आहात, संपूर्ण महाराष्ट्र तुम्हाला ओळखतोय आणि तुम्ही आज वारीमध्ये चालत आहात, काय आजचा अनुभव आहे?
संत सम्राट ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा 2024 प्रतिवर्षी आम्ही पंढरपूरची चालत पायीवारी करत असतो आणि माझ्याबरोबर असंख्य असे तरुण या दिंडीमध्ये सहभागी होतात. आणि हा जो सोहळा चाललेला आहे ज्ञानोबारायांचा, प्रतिवर्षी याच्यामध्ये तर आनंद आहेच, पण यावर्षी ज्ञानोबारायाने पांडुरंगाने एक सगळ्यांना वेगळं गिफ्ट दिलेलं आहे, ते म्हणजे सर्वांची शेतीची पेरणी झालेली आहे आणि त्यामुळं बहुसंख्येने दरवर्षीपेक्षा एक दीडपट पब्लिक या सोहळ्यामध्ये चालते आहे. ऊन, वारा, पाऊस याची कोणती तमा न बाळगता सर्व पंढरपूरच्या पांडुरंगाच्या भेटीला चाललेली ही वारकरी मंडळी आनंदाने चाललेली आहे. यावर्षीचं वातावरण एवढं सुंदर आहे की ऊनही नाही आणि जास्त पाऊसही नाही, म्हणजे थोडा पाऊस आला की लगेच थोडंसं थोडंसं ऊन पडतंय, म्हणजे चालण्यासाठी एवढं सुंदर वातावरण आहे. मागच्या वर्षी ऊन असल्यामुळं चालायला त्रास होत होता आणि पाऊस असल्यामुळे चालण्याचा त्रास होत नाही. संध्याकाळी थोडंफार जेवणाचं वगैरे झोपण्याचे होत आहे, पण चालायला हे वातावरण खूप सुंदर आहे.
माऊली, असं म्हटलं जातं की वारी किंवा कीर्तन ऐकायला तुम्हाला माहीत आहे की वृद्ध जास्त असतात, तरुणांनी कीर्तनाकडे वळलं पाहिजे, वारीमध्ये वळलं पाहिजे, काय सांगाल एकंदरीत?
आता तरुणांनी वळलं पाहिजे हा म्हणण्याचा प्रश्नच नाही, कारण मी तरुणांनाच घेऊन चालतोय. माझ्याबरोबर भरपूर तरुणच आहेत, पण असं आहे तरुणांना पण यायची इच्छा असते, पण कोणाची नोकरी आहे, कोणाचं कॉलेज आहे, पण ते शरीराने जरी तिकडे असले तर मनाने मात्र ते वारीतच असतात. म्हणून काही कारणास्तव ते फक्त येऊ शकत नाही. पण वारी ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक वारकऱ्यांच्या हृदयात आहे. महाराष्ट्रच नव्हे तर आंध्र, कर्नाटक, तेलंगणा, गुजरात 4-5 राज्याची लोक या सोहळ्यामध्ये चालत आहेत.
आपल्यासोबतच व्याख्याते, नामांकित व्याख्याते, ज्याला संपूर्ण महाराष्ट्र ओळखतोय असे अविनाश भारती आपल्यासोबत आहेत. माऊली, काय सांगाल एकंदरीत, तुम्ही व्याख्याते आहात, नंतर तुम्ही आता कीर्तनही करता आहात, तर काय सांगाल आजच्या वारीचा काय अनुभव आहे?
वारी म्हणजे प्रचंड ऊर्जा देणारी गोष्ट आहे. सामाजिक समतेचा एक दीपस्तंभ म्हणून पंढरीच्या वारीकडे पाहिलं जातं. लहान मोठं थोर याचा कसलाही विचार न करता फक्त आनंदाची ठेवण म्हणजे पंढरीची वारी आहे. आणि तो आनंद लुटण्यासाठी आम्ही सगळेजण आदरणीय सोपानदादा शास्त्रींसोबत आहोत.
एवढा आनंद आहे की विचारायची सोय नाही. म्हणजे मोबाईल चार्ज करून तो काही तासासाठी वापरतो आपण, पण ही 22 दिवसाची वारी म्हणजे पूर्ण वर्षभराची चार्जिंग आहे. तरुणांनी तर वारी केलीच पाहिजे. संतांनी सांगितलंय, जवळ हे सकळ सिद्ध आहे हात चालावया पाय, तव तू आपुले स्वहित पाहे तीर्थयात्रे जाय चुकू नको. आणि तरुणांनी बहुतांश संख्येने जर इकडं आलं तर आम्ही नेहमी म्हणत असतो, तरुण इकडं आले तर तरुण जातील, नाही तर गावाकडे मरून जातील. त्याच्यामुळे त्यांनी इकडं आलं पाहिजे.
तुमचा एकंदरीत वारीचा प्रवास कधीपासून सुरू झाला, म्हणजे किती वर्षापासून वारी करताय आणि आता सध्या या वारीचा कसा टप्पा आहे तुमचा?
नाही, मी बऱ्याच वर्षापासून वारी करतो, पण मधल्या काही 2-4 वर्षामध्ये कॉलेजमुळं आणि एकंदरीत सगळ्या शैक्षणिक धोरणांमुळं किंवा शैक्षणिक गोष्टींमुळं खंडित झाली होती. आता परत 2-3 वर्षापासून परत सुरू झालेली आहे.
लावणी मृदंग श्रुती टाळ घोस सेवू ब्रह्मरस आवडीने. हे नाद असा आहे मृदंग आणि टाळ याचा की बस माणसाचं मन मोहूनच जातंय. तुम्ही म्हणले ना तरुण माणसानं वारीसाठी या पाहिजेत. महाराजांचा अभंगच आहे, तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, सकळासी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. ऐशा लाभा चुकला आणि तुका म्हणे वाया गेला. या लाभातून चुकला की तुकाराम महाराज म्हणतात वायालाच गेला. भेटी लागी जीवा लागली से आस, लागली से आस, भेटी लागी जीवा लागली से आस, लागली से आस. पाहे रात्रंदिवस वाट तुझी, पाहे रात्रंदिवस वाट तुझी, भेटी लागी जीवा लागली से आस, लागली से आस.